MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
खैरगाव गावात शिरला रोही, पिसाळलेल्या कुत्र्याने केले जखमी, नागरिकांनी वाचवले प्राण. राळेगाव तालुक्यातील खैरगाव जवादे गावामध्ये शिरलेला या रोहीचा कुत्र्याने पाठलाग करत जखमी केले आहे. या रोहीला वाचवण्यासाठी नागरिकांनी धावपळ केली व कुत्र्याच्या तावडीतून जखमी अवस्थेत असलेल्या रोहीला उपचाराकरिता पशुचिकित्सालय वडकी येथे दाखल करण्यात आले आहे. ही घटना दिनांक चार जुलै रोजी एकच्या दरम्यान उघडकीस आली. गावकऱ्यांनी घटनेची माहिती वन विभागाला दिली, मात्र वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचण्यास विलंब केल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. नंतर उशिरा आलेल्या वन विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून जखमी अवस्थेत असलेल्या रोहीची पाहणी करून त्याच्यावर वडकी येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात उपचार सुरू केले आहे.
मानकर सर की आहे.
तुमचं?
माझं नाव शशिकांत सुधाकर गेडा, मी खैरगाव जवादेला राहतो आणि हा जो रोयाचा पिल्लू आहे हे माझ्या गावामध्ये एका कुत्र्यानं मारलेला आहे.
हां. हां.
आम्ही फॉरेस्ट अधिकाऱ्यांना कॉल केला होता, ते जखमी केला आहे त्याला, दोन तीन ठिकाणी जखमी केला आहे.
म्हणजे मारलं की जखमी केलं? हां.
त्याच्यातून चालता पण येत नाही त्याला आणि उठता पण येत नाही. तर त्याच्यामुळे त्यांनी आमच्या गावात गाडी नसल्यामुळे की मी माझ्या गाडीमध्ये आणि माझे काही मित्र आहे आणि काही गावातले सहकारी आहे त्यांच्या मदतीनं याला गावा गाडीमध्ये टाकून वडकीच्या पशुचिकित्सालयामध्ये आणला आहे.
स्वखर्चानं आणला का तुम्ही?
स्वखर्चानेच म्हणा लागेल ना.
अच्छा अच्छा.
त्यामध्ये फॉरेस्टचे हे दादा पण थोडीफार मदत होती.
अच्छा अच्छा. आणि काही वरतं तुम्ही फॉरेस्टवाल्याला फोन केला का?
हो, केला होता.
काय म्हणणं पडलं त्याचं?
ते मॅडम म्हणत होत्या की मी पंधरा वीस मिनिट किंवा अर्धा तासानंतर येतो, पण वाट पाहू पाहू आम्ही थकून गेलो.
हां.
नंतर याचा जीव जाईल म्हणून आम्ही याला घेऊन आलो.
ओके, धन्यवाद.